Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
किरकोळ कारणावरून मारहाणीच्या घटना पुणे शहरात दिवसेंदिवस वाढत आहेत. मुंढवा येथे आडवी असणारी दुचाकी काढल्याच्या रागातून तीन जणांनी एका तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच डोक्यात विटा मारून गंभीर जखमी केलाय. हा प्रकार रविवारी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मुंढवा येथील राजगे आळी येथे घडलाय. मुंढवा पोलिसांनी एका सराईत गुन्हेगारासह तिघांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत सुनील जाधव यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अमोल राजगे, तुषार राजगे, चैतन्य, पूर्ण नाव आणि पत्ता माहीत नाही, यांच्यावर I P C तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल केलाय. तुषार राजगे हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. फिर्यादी सुनील जाधव हे रविवारी रात्री वडगाव शेरी येथे बहिणीला आणण्यासाठी जात होते. त्यावेळी आरोपींनी त्यांची दुचाकी रस्त्यात आडवी लावली होती. जाधव यांनी आरोपीची दुचाकी बाजूला केली. याचा राग आल्यानं आरोपी अमोल राजगे यांनी तू गाडी का काढली अशी विचारणा करत शिवीगाळ केली. तसंच डोक्यात वीट मारून जखमी केले. त्यामुळे अमोलचा भाऊ तुषार आणि चैतन्य यांनी फिर्यादी यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच बघून घेण्याची धमकी दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महानोर करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.